भारताने चौथा सामना जिंकून मालिका घातली खिशात, बाराव्या खेळाडूमुळे जिंकला सामना. केंद्रीय अर्थसंकल्प सादर, निर्मला सीतारमण यांची मोठी घोषणा. पवारांचा शिलेदार जम्मूत बर्फावरून घसरला, कोमात गेला. फडणवीसांनी वीस लाख खर्च केलेत, मुंबईला एअरलिफ्ट. दोन कार समोरासमोर धडकल्या, तिघांचाही जीव गेलाय. बीडच्या भीषण अपघातात सरपंचाने मोठा भाऊ गमावलाय. अडोतीस वर्षीय आईचे अनैतिक संबंध, मुलाचा विरोध, प्रियकराच्या साथीने दगडाने ठेचलं, कराड हादरलाय. तालुक्याच्या बोधेगाव येथील पहिलवान वस्तीवरील पहिलवान बाबा मंदिराचे सेवेकरी नामदेव दहातोंडे वय सत्तर यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा, सोयाबीन खरेदीला सहा दिवसाची मुदतवाढ. माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी बारामती परिसरातील विविध विकास कामांची पाहणी केली आहे. उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार व क्रिकेटर केदार जाधव यांच्या हस्ते कारभारी प्रीमियर लीगला सुरुवात. विराट कोहलीने चाहत्यांची मने जिंकली, ग्राउंड स्टाफ आणि पोलिसांना दिला विशेष सन्मान. नव्या स्टार्टअपसाठी सरकारची मोठी घोषणा, कर्जाच्या रकमेत भरघोस वाढ. केवळ बिहारच्या निवडणुका डोळ्यासमोर, शेतकऱ्यांचे अश्रू पुसले गेले नाहीत, पृथ्वीराज चव्हाण यांचं वक्तव्य. हमालाची मुलगी अधिकारीपदी, परळीच्या आरती बोकरेचा संघर्ष संपला, एमपीएससी मध्ये मिळाले यश. भाजपात नव्याने आलेल्यांनी माझ्या विरोधात पैसे वाटले, शिंदे सेनेच्या आमदारांचा गौप्यस्फोट. गणेश जन्म सोहळ्यानिमित्त श्री विघ्नहर गणपती मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. सिबिल स्कोर कमी असेल तरी मिळणार कर्ज, सुप्रीम कोर्टाचा बँकांना दणका. तेरा वर्षापासून मौन, दहा फूट खोल खड्ड्यात तपश्चर्या, मौनी बाबांनी महाकुंभात भूसमाधी घेतली आहे. विवाहबाह्य संबंधांच्या आरोपावरून महिलेची विवस्त्र मिरवणूक काढली, बारा जणांना अटक करण्यात आली आहे. चरसची विक्री करण्यासाठी आलेल्यास अटक, एक लाखांचा अंमली पदार्थ जप्त, पुण्याची घटना. अशाच माहितीसाठी संध्या लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा.